नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, अंगणवाडी सेविका ताईंसाठी, मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचे अपडेट मी इथं घेऊन आलेला आहे. खूप महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होणार आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करायचा आहे. बघा, साठा नोंदणीमध्ये जर तुम्ही या चूक केल्या तर तुमचा इथं साठा नोंदणीची मार्क जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविका ताईंना, मदतनीस ताईंना एक विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा ताईंना, आपल्याला जो THR आलेली तुमच्यासमोर पावती आहे, ही पावती जी आलेली आहे ती नोव्हेंबर आणि डिसेंबर या 2 महिन्यांची आलेली आहे. तर बघा, आपण कॅल्क्युलेशन करून व्यवस्थितरित्या कॅल्क्युलेशन करूनच आपण साठा नोंदणी भरायची आहे. साठा नोंदणी जर चुकीच्या पद्धतीने भरला गेला तर त्याच्यामध्ये सुद्धा आपले मार्क जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, संपूर्ण पहा. तर बघा, तुमच्यासमोर माझी पावती आहे, नोव्हेंबर डिसेंबर 2025ची ही पावती आहे. आता मी तुम्हाला सांगते की आपण नोव्हेंबरचा THR नोव्हेंबरचा साठा नोंदणी भरलेला आहे. आता आपल्याला डिसेंबरचा भरायचा आहे, परंतु डिसेंबरचा साठा नोंदणी भरताना या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. बघा बघा, इथं तुमच्यासमोर तुम्हाला पेज दिसत आहे, नोव्हेंबर डिसेंबर 2025च्या THRची ही पावती आहे. आणि या पावतीवर बघा, इथं आपल्याला महिना आणि तारीख स्पष्टपणे नमूद केलेला आहे. तुम्ही इथली तारीख आणि महिनासुद्धा पाहू शकताय. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट बघायची आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण THR आपण आहार साठा नोंदणी कसा केला, म्हणजे THRची साठा नोंद आपण कशी केली. तर बघा, नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण प्रत्येक लाभार्थ्यांना पोषण ट्रॅकरमध्ये 4 पॉकेटं दिली. एका लाभार्थ्याला 4 पॉकेट आहे, कारण की गरोदर स्तनदाचा पॉकेट वेगळे येतात आणि 6 महिने ते 3 वर्षांची मुलं आहेत ते त्यांचे पॉकेट वेगळे येतात. तर बघा, आपण नोव्हेंबर महिन्यामध्ये प्रत्येक मुलाला 4 पॉकेट दिली, पण आता आपण डिसेंबर महिन्यामध्ये त्यांना पुन्हा 4 पॉकेट देणार नाहीत. आता त्या मुलांना 3 पॉकेट द्यायचे आहेत. मग ते 3 पॉकेट त्यांना देण्यासाठी आपल्याला इथं साठा नोंदणी व्यवस्थित भरायची आहे. बघा ताईंनो, गरोदर स्तनदा मातांची सुद्धा साठा नोंदणी कशी करायची हे सुद्धा मी सांगणार आहे, पण अगोदर मुलांची साठा नोंदणी कशी करायची बघा. मुलांना तुम्हाला इथे दिसत आहे बघा, मुगडाळ प्रीमिक्स डबल आलेले आहेत. मुलांचा माझा आकडा 46 आहे, परंतु 46 गुणिले 2 92, म्हणजे ही 2 2 पॉकेट आली, ही 2, ही 2, ही 2 आणि हे 1, अशी एकूण आपल्याला 7 पॉकेट आलेले आहेत. मग त्या 7 पॉकेटांपैकी आपण 4 पॉकेट नोव्हेंबर महिन्यामध्ये दिली, त्यामुळे आता आपल्याला डिसेंबरमध्ये उरलेली 3 पाकिटं ही नोंदवायची आहे. त्यामुळे मी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण बनवला आहे. साठा नोंदणीमध्ये जर चूक केली तर साठा नोंदणी भरून देखील तुम्हाला त्याचा भत्ता भेटणार नाही, तिथं मार्क तुमचा जाणारच.
तर बघा ताईंनो, नोव्हेंबरमध्ये सर्वांनी जर 4 म्हणजे याची आकडेवारी कशी काढायची बघा. आता मागच्या महिन्यामध्ये आपण काय केलं, 46. बघा मागच्या महिन्यामध्ये आपण 46 गुणिले 4 जो आकडा येईल तो आकडा आपण तिथं THRचे साठा नोंद केली. परंतु आता आपल्याला तसं नाही करायचं. ज्या ताईंनी मागच्या वेळेस 4 केलेलं आहे त्यांनी आता यावेळेस 3 करायचं आहे. 46 म्हणजे तुमचा जो कोणता इथला आकडा आहे तो आकडा गुणिले 3 असं करायचं आहे. आणि ज्या ताईंचं चुकून त्यांनी 3 केलेलं आहे मागच्या वेळेस, तर त्यांनी यावेळेस इथं 4 करून घ्यायचं आहे. बघा ताईंनो, मी खूप खूप महत्त्वाची माहिती सांगत आहे, इथं चूक करू नका. पाकिटांच्या संख्यामध्ये फरक पडतोय असं केल्यामुळं, त्यामुळे मी महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सांगते. आता मुलांचा विषय क्लिअर झाला, ओके, मुलांचा विषय क्लिअर झालेला आहे आता. तर आता आपण पाहणार आणि स्तनदा माता. तर गरोदर आणि स्तनदा मातांना प्रत्येक याची डबल पॉकेट भेटतात. म्हणजे आपण गरोदर आणि एका गरोदर स्तन आणि स्तनदा मातेला 8 पॉकेट भेटतात. म्हणजे प्रत्येक 4 प्रकारचे पॉकेट असतात, त्या 4 पैकी त्यांना प्रत्येक प्रकारचे 2 2 म्हणजे एकूण त्यांना 8 पॉकेट भेटतात. मग त्यांचं काय करायचं, मागच्या महिन्यात जर त्यांचं आकडा बघा कसा आहे आपला, इथं माझा 12 आकडा आहे, तुम्हाला दिसत आहे 12 आकडा आहे. मग मी मागच्या महिन्यात काय केलं, 12 गुणिले 4 जो काही माझं उत्तर आलं ते मी लिहिलं. ह्या महिन्यात देखील सेम हीच प्रोसिजर करायची आहे, कारण की गरोदर स्तनदा मातेला 8 पॉकेट येतात, मुलांना मात्र 7च पॉकेट येतात. म्हणून आपण त्यांना मागच्या महिन्यामध्ये 4 दिली आणि या महिन्यामध्ये 3 दिली. याच पद्धतीने सर्व ताईंनी भरून घ्यायचं आहे. महत्त्वपूर्ण, खूपच अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. याच्यामध्ये भरपूर सेविका ताईंची मार्क गेलेले आहेत, त्यामुळे त्यांना प्रोत्साहन भत्ता कमी भेटलेला आहे. तर इथून पुढे तरी कोणत्याही ताईंना प्रोत्साहन भत्ता कमी भेटू नये म्हणून मी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवत आहे. जास्तीत जास्त बघा अंगणवाडी सेविका ताईंना शेअर करा. अजूनही तुम्हाला साठा नोंदणी भरण्यास काही अडचण येत असेल तर मला कमेंट करून कळवा. तर आता आपण पोषण ट्रॅकरमध्ये, तुम्ही माझी ही आकडेवारी पाहिली असेल, आता आपण पोषण ट्रॅकरमध्ये कशा पद्धतीने ही आकडेवारी भरायची हे जाणून घेऊया. ट्रॅकर ओपन करून घ्या. तुम्हाला इथं दिसत आहे साठा नोंदणी करा, फक्त या बटनावरती क्लिक करायचं. तुम्हाला समोर दिसत आहे डिसेंबरचा साठा आपल्याला भरायचा आहे. तर बघा डिसेंबरचा साठा भरताना आपल्याला फक्त हे प्लस चिन्ह दिसत आहे, याच्यावरती क्लिक करायचं. तुम्हाला इथं दिसत आहे गर्भवती माता दिसत आहे, स्तनदा माता दिसत, तर त्यांना भरलेले आहेत, म्हणजे त्यांची KYC करून त्यांना THR भरलेलं आहे, त्यामुळे इथं आकडा दिसत आहे. प्लस या बटनावरती क्लिक करायचं. तर बघा गरोदर स्तनदा आपल्या किती, गरोदर मातांचं वेगळं भरायचं आणि स्तनदा मातांचं वेगळं भरायचं. तर गरोदर आपल्या किती होत्या हे आपल्याला लक्षात ठेव.
तर बघा, माझ्या इथं गरोदर स्त्रिया ज्या आहेत त्या 4 होत्या. मग 4 गुणिले 4 असं करायचं. 4 गुणिले 4 केल्यानंतर बघा किती येते ते करून आपला जे काय उत्तर आलेलं असेल ते उत्तर लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, स्तनदा माझ्या 8 आहेत, मग 8 गुणिले 4 या पद्धतीने करून घ्यायचं आहे. मग 8 गुणिले 4 म्हणजे 8 गुणिले 4 केल्यानंतर 8 चौक 32 एवढं उत्तर आहे. आता 6 महिने ते 3 वर्षांची, इथं आपल्याला मुलांचा आकडा नाही टाकायचा आणि वर देखील मुलांचा आकडा नाही म्हणजे स्त्रियांचा आकडा नाही टाकलेला. इथं माझी एकूण 46 मुले आहेत. मागच्या महिन्यात मी 46 गुणिले 4 असं केलेलं. आता मी या महिन्यात 46 गुणिले 3 हे करणार आहे. तुमचा जो कोणता आकडा असेल तुम्ही त्याला 3 ह्या महिन्यात गुणायचा आहे. तर 46 गुणिले 3 केल्यानंतर 138 एवढं उत्तर येत आहे, त्यामुळे 138 इथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर बघा, कमी वजनांची मुले इथं आहेत का? तुमच्या जर त्या पावतीवर जर कमी वजनांची मुले असतील, त्यांना जर आहार आला असेल तर तो आहार तुम्ही नमूद करायचा आहे. माझ्याजवळ इथं नाही आहे म्हणून मी 0 आकडा टाकणार आहे. आणि इथं आपल्याला खाली आल्यानंतर बघा, साठा मिळाल्याची तारीख, इथं आपली जी कोणती तारीख असेल ती तारीख टाकायची आहे. तारीख डिसेंबर महिन्यातीलच टाकायची, 1 डिसेंबर किंवा 2 डिसेंबर तुम्ही टाकू शकताय. त्याच्यानंतर ओके या बटनावरती क्लिक करायचं आणि ॲड स्टॉक या बटनावरती क्लिक करायचं. Stock has been added successfully असा मेसेज आले आणि आपला जो स्टॉक आहे तो व्यवस्थितरित्या भरला गेलेला आहे. तर याच पद्धतीने सर्व अंगणवाडी सेविकाताईंनी, मदतनीसताईंनी आपली माहिती भरा. ही माहिती आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकाताईंना, मदतनीसताईंना शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.